7 तारखेला ग्रहण आहे, आपले काय अंदाज आहे या संदर्भात?
हे ग्रहण चंद्रग्रहण आहे आणि कुठलेही ग्रहण असलं तर निसर्गामध्ये उलथापालथ होती. देवापासून जीव जंतू प्राणी मात्र पर्यावरण निसर्ग यावर त्याचा साधक आणि बाधक परिणाम होतो. येणाऱ्या 7 तारखेला भाद्रपद शुद्ध पौर्णिमा, त्या दिवशी चंद्रग्रहण आहे. त्यामुळं ते चंद्रग्रहण जे आहे ते 9 वाजून 57 मिनिटाला रात्री लागणार आहे व 1 वाजून 17 मिनिटाला 8 तारखेला ते संपणार आहे. या ग्रहणाचे वेध दुपारी 12 वाजून 37 मिनिटापासून 7 तारखेला रविवारी सुरू होणार आहे. तर ज्या स्त्रिया गर्भवती आहे, जे वृद्ध आहे, जे आजारी आहे, जे बाल आहेत, शिशु आहेत, यांनी जे आहे तर संध्याकाळपासून याचे वेध पाळावे. म्हणजे 5 वाजून 15 मिनिटापासून यांनी निश्चित चंद्रग्रहण सुटेपर्यंत सांभाळावे. यामध्ये भगवंताचं नामस्मरण करावं, भजन कीर्तन अर्चन करावं. गर्भवती स्त्रियांनी होणारं उपजत बाळ हे चैतन्यमय आनंदमय सदृढ व्हावं म्हणून भाजणे कुटणे, पायाची घडी घालणे किंवा अभद्र बोलणे, नकारात्मक गोष्टी न करता सकारात्मक गोष्टी कराव्या, जेणेकरून सर्व परिवाराला हे हितावह होईल. या पद्धतीनं या चंद्रग्रहणाच्या वेधामध्ये कुलदेवताचं, नवग्रहाचं, आपापल्या संतांचं, गुरुमंत्राचं उच्चारण, नामस्मरण, जप करावा. ग्रहण सुटल्यानंतर यथाशक्ती दानधर्म, गोसेवा करावी. ग्रहणाच्या काळामध्ये आपल्या दैवतांची, कुलदैवतांची, देवघरातल्यांची पूजा करावी.
यानंतर ग्रहण सुरू होण्याच्या अगोदर स्नान करावं. ग्रहण संपल्यानंतर सुद्धा स्नान करावं. तोपर्यंत शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे नियम, सर्व खाद्यपदार्थावर दर्भ किंवा तुळशीपत्र ठेवावे, जेणेकरून त्याच्यावर कुप्रभाव होणार नाही. त्यानंतर घरामध्ये गंगाजल गोमूत्र शिंपडून धूप दीप सर्वत्र अर्चन करावं व आपल्या घराला नमस्ते वास्तुपुरुषाय भूशय्यादी मदग्रहे धनधान्यादी समृद्धी कुरु सर्वदा म्हणून अभिवादन करावं. होणारं चमत्कार हा निसर्गाचा आहे, याच्यावर अंधश्रद्धा न बघता श्रद्धापूर्वक याचं आपण आत्मसात ज्ञान करावं. सर्वांनी लक्षात ठेवावं, देव दयाळू आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय.